नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
नमस्ते, मी डॉक्टर विक्रम बांदल, मत निवडणूक निर्णय अधिकारी, दोनशे ऐंशी खानापूर मतदारसंघ.
हे केंद्राध्यक्ष आहे, तुम्ही थांबा जरा, ते लागणार आहे. फर्स्ट पोलिंग ऑफिसर फक्त आपण घेऊ.
आज आपल्याला बळवंत कॉलेज येथे आपली जी तीनशे छप्पन्न मतदान केंद्र आहे त्यासाठी साहित्य जे मशीन्स आणि सोबतचे संविधानिक असणारे लिफाफे आणि जे स्टेशनरी असते त्याचं वाटप आपण तीनशे छप्पन्न टीमला केलेलं आहे.
अजून कोण आहे फर्स्ट पोलिंग ऑफिसर? या इकडं. तुमचं नाव सांगा, ऑर्डर घेऊन या इकडं. संजय वडार कोण आहेत? या.
आपल्या सगळ्या मतदारसंघात मिळून चौतीस झोनल ऑफिसर कार्यरत आहेत आणि तीन राखीव आहेत आणि अत्यंत व्यवस्थितरित्या इथून वाट साहित्याचं वाटप झालेलं आहे.
तुम्ही अकरा नंबर झोनला दिलाय ना? अकरा बाराला तुमचा अकरा आहे.
बऱ्याचशा टीम केंद्र पोहोचल्या असतील किंवा काही वेळात पोहोचतील आणि अत्यंत व्यवस्थित असं नियोजन केलेलं आहे.
बारा नंबरचे झोनल अधिकारी कोण आहेत?
तसंच कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी योग्य तो स्टाफ दिलेला आहे.
हा, तुम्हाला येतील
प्रत्येक मतदान केंद्रावर एक पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि एक होमगार्ड अशी व्यवस्था केलेली आहे.
ते साहेब आहेत तुमच्या आटपाडीचे. ATPADI आटपाडी दंगा करताय बघा.
जी संवेदनशील केंद्र आहेत तिथे आपण सी ए पी एफची टीम नियुक्त केलेली आहे. आणि माझं मतदारांना आव्हान असेल की लोकशाहीच्या या सोहळ्यामध्ये सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा आणि जास्तीत जास्त टक्के मतदान होईल याची सर्वांनी दक्ष दक्षता घ्यावी अशी आमची विनंती राहील.
अजून कोण आहे? First polling officer one Sagar Nagargoje कोण आहेत? सागर केलं का? केंगार, तुमची ऑर्डर घ्या.
खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक प्रक्रियेकरता पोलीस दलाकडून सर्व बूथ, सर्व पेट्रोलिंग, सेक्टर पेट्रोलिंग मोबाईल याकरता पूर्ण बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे आणि सर्व बंदोबस्तचं वाटप हे बळवंत कॉलेजच्या इथं आता चाललेलं झालेलं आहे.
केंगार तुमचं काय नाव? फर्स्ट पोलिंग ऑफिसर आहे ना?
सर्व बंदोबस्ताचे जे वाटप झाले, जे बूथचे कर्मचारी आहेत, जे शंभर मीटरचे कर्मचारी आहेत आणि जे सहाय्यक कर्मचारी आहेत, ते सर्वांना त्या त्या मतदान केंद्राध्यक्षांना भेटवून त्यांना सगळ्या हे बसमध्ये बसवून ते त्या प्रत्येकाला रवाना केलेलं आहे.
पी आर ओ आहे का तुम्ही? फर्स्ट पोलिंग ऑफिसर फक्त आपल्याला पाहिजे. तुमचं काय नाव?
शेवटची एक बस राहिलेली आहे.
संजय पाटील.
सगळे अंमलदार, सगळे कर्मचारी हे आपापल्या बूथवर रवाना झालेले आहेत आणि ह्या ह्याच्यात कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही.
सतरा नंबरचे झोनल अधिकारी कोण आहेत? सतरा झोनल अधिकारी, झोनल अधिकारी सतरा नंबर करा.
सदरची निवडणूक ही शांततेत आणि सुरळीत आणि चांगल्या वातावरणात पार पडेल याबाबत पोलीस दक्ष आहेत.
संजय पाटील घेऊन जावा. अठरा नंबरचे झोनल अधिकारी कोण आहेत अजून? फर्स्ट पोलिंग ऑफिसर कांबळे आलेत का?
आमच्या सेक्टर पेट्रोलिंग नेमलेलं आहे आम्ही, त्या त्या सेक्टर पेट्रोलिंगच्या मोबाईलवर आम्ही अधिकारी नेमलेले आहेत, कर्मचारी नेमलेले आहेत. मी स्वतः आहे, आमचे डी वाय एस पी साहेब स्वतः आहेत. आम्ही पूर्णपणे ही निवडणूक शांततेत आणि चांगल्या वातावरणात पार पाडू.